तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आजच्या आपल्या प्रोमोमध्ये आपण बघितलं होतं की एक नॉमिनेशनचा टास्क इंट्रोड्यूस झालेला आहे. आता तो नॉमिनेशनचा टास्क नक्की काय, की सत्याचा पर्दाफाश म्हणजे नक्की काय, काय विषय येतो, ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. आणि नक्की नॉमिनेट कोण कोण झालेले, टीम ए टीम बी कशी डिवाईड झालेली आहे, ते सगळ्यांविषयी आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, तुमचं एक सबस्क्राईब खूप मौल्यवान असतो. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
अ, नक्कीच नक्कीच. तर आपण अ, जसं बघ मागच्या हप्त्यात बघितलेलं आहे की टीम ए आणि टीम बी, तर त्याच्यामध्ये आपले टीम एमध्ये आपले अ, सूरज चव्हाण वगैरे आणि अ, अरबाज, निकी, अ, जान्हवी हे ब टीम एमध्ये खेळतो आहे. टीम बी बघितलं आपण, इरिना आणि अ, आपला वैभव टीम बीमध्ये खेळतो आहे. तर अशाच प्रकारे काहीतरी पुढं हे चालू राहणार आहे. आणि सत्याचा पर्दाफाश हा ब बिग बॉसनी नवीन टास्क आजच्या एपिसोडमध्ये अ, आणलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं असं होणार आहे की सत्याचा पर्दाफाश असं करणार की बिग बॉस देखील थोडंसं भांडणं लावायचं त्याच्यामध्ये हे करणार आहे की बाबा अ, जान्हवी आपण बघतोय की निकीला पुढे करून किंवा निकीलाच सपोर्ट करते, तर ते अ, जान्हवीला असं ब बोललेलं दाखवलं जातं की न जान्हवी तुझा गेम हा निकीच्या थ्रोच चाललेला आहे, किंवा वैभवला देखील दाखवलं जातं आहे की तुझा गेम अरबाजच्या थ्रो चाललेला आहे, किंवा इरिना वगैरे असेल किंवा मग आपले बाकी बी टीममधले धनुदादा वगैरे असं सर्व सर्वांना ते हे सांगितलेले आहे, ते टास्क ठेवलेलं आहे तिथे एक ते ब- हे ठेवून त्याच्यामध्ये येस नोचं काहीतरी हे आहे. आणि बाकी माहिती तर आपले अ, गणेश दादा पुढे देतीलच व्हिडिओमध्ये.
बरोबर आहे. ते झालं असं आहे की टीम ए टीम बी, आता तो वैभव परत एक टीम बी टीम बीमध्ये होता, तो टीम एमध्येच गेलेला आहे, अरबाजच्या टीममध्ये गेलेला आहे. वर्षाताई आपल्या आहे इकडं आहेच टीम बीमध्ये आणि अभिजित सावंत ते त्यांची टीम आहेच आहे. तर प्रत्येक जणाला आतमध्ये एका रूम एक बनवली होती, सत्याचा पर्दाफाश असं एक रूम बनवली होती, नॉमिनेशनची रूम आहे, ती एक खुर्ची ठेवली होती, त्या खुर्चीमध्ये हात टाकायचा आणि एक लाय डिटेक्टर आपण म्हणतो ना तशाच प्रकारे की लाय डिटेक्टर जर का ते खोटं असेल, जर का उत्तर जर का तिकडून खोटं आलं तर मग हे असं इकडं बत्ती बित्ती जळणार आणि जर का मॅच झालं उत्तर तर मग तो सेव्ह झाला, नाही झालं तर मग तो नॉमिनेट झाला, असं काहीतरी तो टास्क असणार आहे. त्याच्यामध्ये आपण जान्हवी बघितली, पॅडी दादा बघितला, अभिजित सावंत बघितला, असे बरेचसे कंटेस्टंट जातात ते आतमध्ये आणि ते नॉमिनेटपासून होणार किंवा नाही होणार ते सगळं काय आपण आपल्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहे. आणि जर का नॉमिनेशनची लिस्ट समोर आलीच आपण नक्कीच तुमच्यासमोर शेअर करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.